संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा एकोणीस जून रोजी सायंकाळी आठ वाजता पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान ठेवेल. वीस आणि एकवीस दिवस हा पालखी सोहळा पुण्यातील भवानी पेठेतील पालखी विठोबामध्ये मंदिरामध्ये दोन दिवस मुक्कामी असणार आहे. वीस तारखेला पालखी सोहळा आळंदीहून पुण्याकडे प्रस्थान करेल आणि वीस तारखेला सायंकाळच्या सुमारास हा पालखी सोहळा याच मंदिरात भवानी पेठेतील पालखी विठोबा मंदिराच्या इथे हा मुक्कामाला विसाव्याला थांबणार आहे. शनिवारी एकवीस तारखेला देखील पूर्ण दिवसभर ह्या पालखी सोहळ्याचं पुणेकरांना दर्शन होणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांचं देखील त्यांना दर्शन घेता येणार आहे. मंदिरामध्ये पालखी सोहळ्याची व्यवस्था कशी करण्यात आलेली आहे, मुक्कामाची व्यवस्था कशी करण्यात आलेली आहे आणि पुणेकरांना ह्याच पालखी विठोबा मंदिरामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांचं दर्शन कसं होणार आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण आता भवानी पेठेतील पालखी विठोबा मंदिरामध्ये आहोत. गोरखनाथ भिकुले विश्वस्त या मंदिराचे आपल्या समवेत आहेत. कशा प्रकारे तुम्ही तयारी केलेली आहे आणि पुणेकरांना कशा प्रकारे दर्शन होणार आहे?
या आगामी येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या पालखी सोहळ्याची तयारी संपूर्ण पुणे शहरात पुणे महानगरपालिकेच्या वतीने जे जे काही खड्डे, स्वच्छता, साफसफाई अशा पद्धतीने त्यांची चालू आहे. तसेच मंदिर परिसरात त्यांनी रंगरंगोटी करून जी आत्ता मंडपाची बी कामं पूर्ण झालेली आहेत, काही क्षुल्लक कामं बाकी आहेत, ती पण आता एक दोन चार दिवसात पूर्ण होतील.
साधारण पालखी कुठे ठेवण्यात येणार आहे, पुणेकरांना दर्शन कशा प्रकारे होणार आहे आणि आल्यानंतर पालखीचं आणि वारकऱ्यांचं स्वागत आणि दिंड्यांचं स्वागत कशा प्रकारे केलं जाणार आहे?
साधारणतः पालखी हे आपल्या कासव आहे त्या ठिकाणी विराजमान होत असते पालखी दरवेळेस. पालखी विसावा झाल्यावर त्यानंतर एक पाऊण तासांनी पुन्हा महाआरती आळंदी देवस्थानच्या वतीने होती. त्याच्यानंतर कंटिन्यू दर्शन बारी लोकांची लागलेली असती भाविकांची, आणि ती चोवीस तास ती बारी चालू असते दर्शनाची. तसेच वारकऱ्यांच्या सुखसोयीसाठी मंदिर विश्वस्तांच्या वतीने जे आळंदीचे वारकरी किंवा सेवेकरी किंवा शासकीय म्हणजे त्यामध्ये जास्त करून पोलीस यंत्रणा त्यांच्या जो बंदोबस्ताची कर्मचारी आहेत त्यांच्या जेवणाची व राहण्याची सोय आम्ही या मंदिर परिसरात केलेली आहे.
साधारण किती पुणेकर दर्शन घेऊ शकतात? चोवीस तास दर्शन खुलं असणार आहे का? आणि याचं पालखी सोहळ्याचं ज्या दिवशी तिसऱ्या दिवशी जेव्हा पंढर सासवडकडे प्रस्थान करेल पालखी सोहळा एकादशीला, त्याचं नियोजन कसं असणार आहे?
साधारणतः या दोन दिवसाच्या काळामध्ये पुणे शहरात सात ते आठ लाख लोक भाविक नागरिक दर्शनाला येत असतात या पालखीच्या. त्याच्यानंतर बावीसला सकाळी सहा वाजता हा पालखीचा म प्रस्थान पंढरपूरकडे सुरू होतो. त्यावेळेस संपूर्ण या नाना भवानी परिसरात जे काही पालखीच्या मागे पुढे येणाऱ्या दिंड्या आहेत दोनशे अडीचशे, त्यांची इथं सर्व त्यांच्या नियमाप्रमाणे सगळ्यांनी इथं रथाच्या पुढील दिंड्या आणि रथाच्या मागील दिंड्या अशा पद्धतीने त्यांची मांडणी केलेली असते. ज्यावेळेस बा आळंदीचे चोपदार पालखी मार्गस्थाचा जो सिग्नल किंवा आपण एक प्रकार म्हणते आव्हान करतात की आपली पालखी पुढं प्रस्थानाला जाणार आहे, त्याप्रमाणे सकाळी सहा वाजता ठीक बराबर पालखी इथनं सुरुवात होती, ती पंढरपूरच्या वाटेला निघते.
साधारणपणे सात ते आठ पुणेकर या पालखी सोहळ्याला भेट देतील, त्यांचं दर्शन घेतील आणि हा पालखी सोहळा बावीस तारखेला सकाळी सहा वाजता पंढरपूरच्या दिशेने म्हणजे सासवडकडे मार्गस्थ करणार आहे आणि जाताना देखील पालखी सोहळ्याचं तितक्याच जोरदार पद्धतीने स्वागत देखील केलं जाणार आहे.